महाराष्ट्रामध्ये मागील आठ ते नऊ वर्षाच्या नंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत आहे कंगार नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस या निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टी यांनी आता नगराध्यक्ष पदासह इतर सर्व उमेदवारांचे नामांकन अर्ज या कंधार नगरपालिके दिख, परिषदेच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे सादर केलेले आहे भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट शिवसेना शिंदे गट या मित्र पक्षांचं सरकार महाराष्ट्र राज्यामध्ये आहे परंतु कंधार शहरामध्ये या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टी ही स्वातंत्र्यरित्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट आणि इतर त्यांचे समविचारी पक्ष घेऊन आ, तालुका अध्यक्ष आणि या निवडणुकीमध्ये भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार या ठिकाणी अॅडव्होकेट गंगाप्रसाद येणावा आणि बालाजी पांडवले आपल्या सोबत आहेत तालुका अध्यक्ष आहेत आपण त्यांना या निवडणुकीबद्दल त्यांच्याकडे जाणून घेऊया महाराष्ट्राला ते काय माहिती देतात पांडागरे साहेब नमस्कार आज आपण निवडणूक निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे भारतीय जनता पार्टी कंधारच्या वतीनं कंधार शहराच्या वतीनं आज आपण नामनिर्देशन पत्र दाखल केलेलं आहे काय माहिती आहे काय अपडेट आहे दोन हजार पंचवीस निवडणूक भारतीय जनता पक्षातर्फे कंधार नगरपालिकेच्या स्थानिक म्हणजे स्वराज्य मतदारसंघात निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्ष सक्षमरित्या नगराध्यक्षपद प्लस सोळा उमेदवाराचे अर्ज दाखल केलेले आहेत भारतीय जनता पक्षातर्फे जनता दल आर पी आय गट आठवले गट यांच्याशी आघाडी करून ही निवडणुकीला आम्ही सामोरं जात आहे देशामध्ये देशाचे पंत लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली यांच्या मार्गदर्शनाखाली कंधार भारतीय जनता पक्षातर्फे आम्ही निवडणुकीला सामोरे जात आहोत निवडणुकीला सामोरे जात असताना आम्ही सोळा उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत भारतीय जनता पक्षाचे एबी फॉर्मसुद्धा आम्ही आज निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे दाखल केलेले आहेत देशात भाजपची सत्ता आहे राज्यात भाजपची सत्ता आहे कंधार नगरपालिकेवर सुद्धा भारतीय जनता पक्षाची सत्ता येणार यात कुठलीही शंका नाही आम्ही या निवडणुकीला सक्षमपणे सगळ्या ताकदीने सामोरे जातो धन्यवाद आपण स्वतःच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसह इतर सोळा उमेदवाराचे फॉर्म आपण निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे सबमिट केलेले आहेत दाखल केलेले आहेत उर्वरित कुठले चार वार्ड शिल्लक राहिलेत काय सांगा आम्ही आतापर्यंत म्हणजे आता अडीच वाजलेले आहेत तोपर्यंत आम्ही सोळा उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल केलेले आहे त्यामध्ये आमचा शिल्लक राहिलेला दोन अ पाच पाच ब आणि सात अ हे शिल्लक राहिलेले आहेत ते तीन वाजेपर्यंत फॉर्म पूर्ण होतील त्यांचे सुद्धा बी फॉर्म जोडले जातील महाराष्ट्राच्या राजकारणाच्या सत्तेमध्ये असणारा प्रमुख घटक राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट ज्या निवडणुकीमध्ये तुम्ही सर्वांनी ताकद लावून त्या सगळ्या गोष्टीचा तुम्ही विजय घेतून आणला ते आज तुमच्या सोबत काही काँग्रेसच्या लोकांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि इथं असं बोलल्या जाते की आता भाजपची ताकद या ठिकाणी कमी झालेली आहे याकडे कसं बघता निवडणुकीला तुम्ही काय विजन घेऊन सामोरं जाणार आहात ताकदीच आकलन नेत्यांनी करण्यापेक्षा जनतेने केलं पाहिजे या ठिकाणी जनतेला माहित आहे या ठिकाणी कंदार शहराचं राजकारण कशा पद्धतीने चालतं या ठिकाणी राजकारण हे तोडाफोडीचं चा राजकारण चालतं उमेदवार फोडले जातात नेते फोडले जातात कार्यकर्ते फोडले जातात परंतु ही जनता फुटणारी नाही ही जनता ही जनतेला सर्व माहित आहे जनता ही सब जाणती आहे जनता निश्चितच या सगळ्या तोडाफोडीच्या राजकारणाला कंटाळली आहे या ठिकाणी विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक होईल विकासाच्या मुद्द्यावर भारतीय जनता पार्टी निवडणूक लढेल कोणा त्या टीका टिप्पणीवर लढणार नाही विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक होईल जनतेला हे माहीत आहे जनतेने ठरून टाकलेला आहे की कंधार शहराचा विकास करेल तर भारतीय जनता पार्टी करेल कारण केंद्रात राज्यात भारतीय जनता पार्टी आहे कंधारमध्ये भारतीय जनता पार्टी आहे त्यांनी आले त्यांचं स्वागत होतं ज्यांनी आले आणि ही निवडणूक लढू त्यासोबत आमच्या जनता दल सेक्युलर आणि आर आमच्यासोबत आहेत त्यांच्यासह आम्ही निवडणूक लढवणार आहे भाजपाचं या निवडणुकीमध्ये कोणाशी राजकीय टक्कर असेल किंवा तुम्ही कोणाला प्रतिस्पर्धी म्हणून बघता आमची प्रतिस्पर्धा ही आमच्या आमच्याशीच आहे आमच्या विरोधामध्ये काँग्रेस आहे आमच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी आहे आणि आमच्या विरोधामध्ये घराणेशाही आहे आमच्या आमची लढाई ही घराणेशाहीच्या विरोधात आहे भारतीय जनता पार्टी विकासासाठी लढते आणि आमची लढाई घराणेशाहीच्या विरोधात आहे विजयन घराणेशाही त्याच्यानंतर सत्तेत असणारे घटक आज आपल्यासोबत नाहीत तरी तुम्ही निवडणुकीमध्ये सामोरं जातात पण त्या जागा चार जागा आपण आता अडीच वाजलेल्या आहेत अर्धा तासाचा ता वेळ आहे चार जागा तुमच्या रिक्त आहेत काय काय म्हणजे कसं का, बघता काय म्हणजे कुठून काय कलेक्शन आहे काय का त्या चार जागेचं काय चार जागेमध्ये त्या ठिकाणी आमचा मित्र पक्ष जनता दल सेक्युलर तो त्या ठिकाणी निवडणूक लढत प्रभाग क्रमांक पाच प्रभाग क्रमांक दोन त्या ठिकाणी जनता दल सेक्युलर आमचा सहभागी सहभागी मित्र आहे पक्ष आहे घटक पक्ष आहे तो लढेल कंधार भाजपचे तालुका अध्यक्ष अॅडव्होकेट गंगा प्रसाद येनेवा येणावा आणि कंधार भाजपाचे मंडळचे ग्रामीणचे बालाजी पांडागळे माजी सभापती आपल्या सोबत आहेत त्यांनी आता भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सोळा उमेदवाराचे अर्ज भरले आणि नगराध्यक्ष पदाचा ओबीसीचा अर्ज या ठिकाणी भरला सर्व अर्ज सबमिट केले आता अडीच वाजत आहेत तीन वाजताचा वेळ बाकी आहे बाकीचे उर्वरित चार फॉर्म भरले जातील असं या ठिकाणी त्यांना सांगितलेलं आहे स्टार भारत साठी राजरत्न गायकवाड नांदेड